सर्वप्रथम बांदा सरपंच या नात्याने आपणा सर्व पत्र सर्व पत्रकारांचं मी स्वागत करते. आपला आजचा जो विषय होता, खरं तर पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण म्हणजे लोणार ते पत्रादेवी नागपूर गोवा महाराष्ट्र shaktipeeth mahamarg याची संयुक्त मोजणी कालपासून Monarch Surveyors and Engineering cons Consultant Limited Pune या प्रायव्हेट कंपनीतर्फे कालपासून स भूसंपादन प्रक्रिया त्यांनी कालपासून सुरुवात केली गेली त्यांच्याकडून आणि आम्हाला याची कोणतीही कल्पना दिली गेली नव्हती. खरं तर आमचा हा जो विरोध आहे तो केवळ प्रशासकीय अधिकारी ज्यांनी आम्हाला याच्याबद्दल काहीही कल्पना न देता ही प्रक्रिया भूसंपादन प्रक्रिया सुरू करण्याबद्दलचा आमचा विरोध आहे. बाकी कारण काय होते की शक्तिपीठ महामार्गामध्ये या महामार्गामध्ये या एक्सप्रेस हायवेमध्ये आमचे जे जमीन मालक आहेत, बांदा या आपल्या सिटीतले जे जमीन मालक आहेत, त्याचप्रमाणे शेतकरी आहेत, त्यांच्या बऱ्याचशा जमिनी या महामार्गामध्ये येत आहेत आणि त्यांना कुठलीही कल्पना न देता ही भूसंपादन प्रक्रिया करणं हे कितपत जरुरीचं आहे हे हीच हेच मागणं आमच्याकडे त्यांच्याकडे आहे की तुम्ही आम्हाला आधी ही प्रक्रिया कळवली गेली पाहिजे होती त्यांच्याकडून. म्हणजे एक स्थानिक संस्था इकडची म्हटल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतीला याबद्दल कल्पना देणं गरजेचं.
कारण मला म्हटल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा एकतर पंचायतीला कल्पना देणं गरजेचं होतं किंवा दुसरी गोष्ट म्हणजे जे कोण शेतकरी संबंधित शेतकरी आहेत किंवा संबंधित जमीन मालक आहेत त्यांना पण त्यांनी एक त्याची कल्पना दिली देणं देणं खरं खूप गरजेचं होतं. परंतु तसं काही न करता प्रत्यक्ष मोजणीचा चालू झाला, मोजणीचा प्रारंभ झाला चालू होता क्षणी तक्रारी ह्या पंचायतीकडे यायला लागल्या. म्हणून ते त्याचसाठी लोकांना नेमकं त्याच्यातलं काय गोपनीय आहे हे कळावं ह्यासाठी हा पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यासाठी लवकरच आता येत्या काही दिवसात एक विशेष सभा त्यासाठी आयोजित करून शेवटी लोकांचं मत जाणून घेणं हे तेवढंच फार गरजेचं आहे आणि त्यासाठीच एक लवकर या ठिकाणी आपण एक या ठिकाणी सभा आयोजित करणार आहोत.
काल साधारण मोरजकर यांनी ज्या वेळेला ही बातमी आउट केली त्यावेळेला मला काही दोघा तिघांचे फोन पण आले आपल्या ग्रामस्थांकडून की मॅडम हे तुम्हाला कळलं कसं? तर पानवळ इथे ज्या वेळेला ते भूसंपादन करण्यासाठी त्यांचे सर्वेअर तिथे गेले त्यावेळेला गुरुदास धारगळकर यांनी मला एक कॉल केला की मॅडम, म्हणजे आपल्या ग्रामस्थांनीच कळवलं की बाबा इथे अशा प्रकारची मोजणी केली जाते, तर ग्रामपंचायतीला या संदर्भात काही इंटिमेशन दिलं गेलं आहे का? त्यावेळेला मी त्यांना म्हणाले नाही, कुठल्याही प्रकारची, कारण मी इथे ज्या वेळेला चौकशी केली पंचायतीत कुठल्याही प्रकारचं आपल्याला पत्र आलेलं नाही आहे किंवा ईमेल आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही. हे कळल्यानंतर मी तलाठी भाऊंना सुद्धा कॉल केला, कारण कसं कशासाठी तर हे जमीन म्हटल्यानंतर महसूल खात्याशी रिलेटेड आहे, म्हटलं त्यांच्याकडे काही इंटिमेशन दिलं गेलं आहे का, तर तलाठी भाऊंकडूनही मला नकार कळवला गेला आणि ते म्हणाले की प्रांत ऑफिसमधून जर एखादी मोजणी आली असेल, मोजणी जर आपल्याकडे आली असेल तर त्यांनी ते कंपल्सरी आपल्या दोन्ही खात्यांना कळवलं पाहिजे.
म्हणजे महसूल खात्यातर्फे त्यांना कळवलं गेलं पाहिजे होतं आणि ग्रामपंचायत आप बांदा ग्रामपंचायत आपल्या हद्दीत हा रोड गेल्यामुळे त्यांनी आपल्यालाही कळवलं पाहिजे. हा महामार्ग इथून जात असेल तर त्यांनी ग्रामपंचायतीला कळवणं सुद्धा गरजेचं होतं. त्यामुळे आमची जी लढाई आहे ती प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर आहे, प्रशासनाबरोबर आहे.
काल संध्याकाळी जेव्हा मॅडमनी मॅडमना फोन आले, दोन तीन फोन आले परवा दिवशी की असं अशी मोजणी ह्या प्रकारची चालू आहे, तर तदनंतर कळालं की हे मोजणी संदर्भ जो काय shaktipeeth mahamarg आहे त्या shaktipeeth महामार्गासंदर्भात त्यांचं जे मोजमाप चालू आहे. तर नंतर लगेच आम्ही सरपंच मॅडम, मी माजी सरपंच मंदार कलंजीकर होते, तिघेजण तिथं गेलो आणि त्यांना ही प्रक्रिया ताबडतोब थांबायला सांगितली, कारण जोपर्यंत काही आपलं पत्र येत नाही किंवा काही लिगल आम्हाला काय मिळत नाही तोपर्यंत तुम्ही मोजणी करू नका असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी संध्याकाळी मला वाटतं चार साडेचार वाजता एक आपल्याला काहीतरी त्यांनी पत्र दिलं की बाबा असे असे त्या संदर्भात म्हणजे मोजणी करण्यासंदर्भात त्यांची आयडेंटिटी वगैरे त्यांनी समोर दाखवली. परंतु तरी पण आम्ही त्यांना सांगितलं जोपर्यंत लोकांना लोकांपर्यंत हे पोचत नाही, लोकांना याची कल्पना होत नाही तोपर्यंत तुम्ही मोजणी प्रक्रिया करू नका असं आम्ही त्यांना स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे. आणि येत्या काळात लोकांशी संपर्क साधून लोकांच्या भावना जाणून घेऊन याची जे काय पुढची प्रोसिजर आहे ती पुढची प्रोसिजर त्या केली जाईल.
एवढंच नाही की ते सर्वे त्यांच्याकडून आम्ही त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत सुशील गायधने म्हणून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी बोलून तुमची वर्क ऑर्डर नसताना किंवा तुम्ही कोणतीही कल्पना न देता इथे हे काम चालू करणं चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही तो तिथे विरोध दर्शवला आणि तिथे ते काम थांबवलं. एक ग्रामपंचायत किंवा लोकप्रतिनिधी म्हणून हे करणं आम्हाला गरजेचं आहे.
एकंदर तुम्ही जे मोजणी प्रक्रिया थांबवली ती फक्त ग्रामपंचायतीला त्यांनी कोणतीही सूचना न देता ते काम सुरू केलं म्हणून थांबवली. शक्तिपीठाला तुमचं म्हणजे गावाचा विरोध नाही आहे.
नाही नाही, shaktipeeth mahamarg गावाचा विरोध म्हणण्यापेक्षा
गावाचा विरोध म्हणण्यापेक्षा अगोदर लोकांच्या जे काय भावना आहेत त्या जाणून अगोदर घेतल्या पाहिजे. लोकांचं काय म्हणणं आहे हे साठी जाणून घेतलं, ते जाणून घेण्यासाठी त्यांनी खरं तर लोकांना त्याची कल्पना दिली पाहिजे होती.
कल्पना देणं गरजेचं होतं.
परंतु कुठल्याही प्रकारची काय shaktipeeth आहे, कुठला मार्ग आहे, काय मार्ग आहे, कारण आज मला वाटतं माझ्या माहितीत तिथं दोन मोजण्या झाल्या, अजूनही कुठल्या तरी वेगळ्या मार्गाची पण तिथं मोजणी म्हणजे झाली असं त्यांनीच आम्हाला सांगितलं. आम्ही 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 जेव्हा त्यांना विचारलं काही वेगळं एक डिमार्केशन दिसलं तर त्यांना विचारलं हे तुमचं डिमार्केशन आहे का, तर ते बोलले ह्या डिमार्केशन आमचं नाही आहे आणि कुठला तरी वेगळा आणखीन कुठल्या तरी मार्गाचा आहे. त्यामुळे ही थोडीशी संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे नेमकं त्याच्यातलं नेमकं गमक काय आहे हे थोडंसं समजणं सगळ्याच म्हणजे पंचायतीला म्हणा किंवा गावातील लोकांना समजणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठीच येत्या काळात असं मीटिंग घेऊन त्या लोकांशी संपर्क करून त्यांचं जे काय नेमकं म्हणणं आहे त्याच्यानंतरच पुढची आपला आमचा काय तो निर्णय राहील.
म्हणजे विशेष सभेचं आयोजन केलं जाईल त्या संदर्भात. खरं तर आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्या संदर्भात त्यांनी आम्हाला जो जे पत्रव्यवहार जो केला काल तोही आम्ही सांगितल्यानंतर चारच्या दरम्यान त्यांचं जे पत्र आलं त्यामध्ये त्यांनी असं नमूद केलं आहे की महाराष्ट्र महामार्ग अधिनियम कलम तीन व पंधरा बाय दोन ची अधिसूचना राजपत्र यामध्ये त्यांनी प्रसिद्धी केली होती. परंतु हे जे काय आहे त्या हे जे कलम वगैरे आहे ते कुठल्या मासिकाद्वारे प्रसिद्धी झाली वगैरे हे आपल्याला कुणालाही माहिती नाही. त्या संदर्भात जर आपल्याला आपल्या लोकांना कळवायचं असेल, आपल्या बांद्यातल्या लोकांना कळवायचं असेल तर आम्हाला विशेष सभेचे आयोजन करणे गरजेचं आहे. आणि या पत्रासंदर्भात आम्ही त्यांना कळवून पुढे आपली प्रक्रिया चालू ठेवू.
बरोबर, हे ते जमनी.
जे काय आपल्याला करायचं असेल ते पुढे केलं जाईल.
बरोबर.
समजत काही असेल आणि त्यांना त्यांचं नुकसान असेल तर आम्ही शंभर टक्के शेतकऱ्यांबरोबर राहणार आहोत, ही आमची भूमिका असणार स्थानिक प्रशासन.
कुठेतरी या संदर्भात मिनिमायझेशन, महामार्गाचं मिनिमायझेशन किंवा
शेतकरी आहेत, बाजार बरेचसे व्यापारी वर्ग पण या ठिकाणी आहे. कारण आता जर त्यांनी जर टेंटेटिव्ह जर ड्रॉइंग आपण बघितलं तर नाही म्हटलं तरी बरीचशी बाजारपेठेवर ह्याचा मोठासा परिणाम होतोय. कारण बरीचशी दुकानं म्हणा किंवा व्यापार व्यापारी बाजारपेठ आहे ही बऱ्याच मला वाटतं पन्नास टक्के उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत असं या ठिकाणी दिसतंय. त्यामुळे या गोष्टीला पूर्णतः लोकांना ह्या गोष्टी ज्ञात झाल्या पाहिजेत आणि या गोष्टी जोपर्यंत ज्ञात होत नाही तोपर्यंत ही मोजणी प्रक्रिया त्यांनी करू नये असं आम्ही आम्ही त्यांना पूर्णतः कालच पत्राद्वारे कळवलेलं आहे. आणि त्यांना पण आम्ही हे सांगितलं की जोपर्यंत आम्ही तुम्हाला सांगत नाही, आम्ही म्हणण्यापेक्षा जोपर्यंत लोकांचं मत जाणून घेत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही प्रकारच्या हालचाली करू नये.
एकंदर स्थानिक पातळीवरची ज्यावेळी मोजणी होत असते त्यावेळी खास करून प्रांताधिकाऱ्यांना त्याला सूचित करण्याची जबाबदारी प्रांताधिकाऱ्यांवर असते. म्हणजे एकंदर या जो मार्ग जाणार आहे किंवा ज्यासाठी मोजणी सुरू आहे कुठल्याही ग्रामपंचायतीकडे तशा पद्धतीची सूचना किंवा तशा पद्धतीचे निर्देश आलेले नाही. तुम्ही संबंधित प्रांताधिकाऱ्यांशी याबाबत संपर्क साधला आहे का?
आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला. म्हणजे भूसंपादन भूमी अभिलेख यांना सुद्धा आम्ही काल लगेच ज्या ज्या वेळेला या मोनार्च कंपनीचं आम्हाला लेटर आलं, या प्रायव्हेट कंपनीचं, त्यानंतर आम्ही त्यांना पत्रव्यवहार लगेचच्या लगेच केले.
त्याचं उत्तर वगैरे काय अद्याप
नाही नाही काल उपविभाग उपविभाग विभागीय अधिकारी, त्याचप्रमाणे प्रांत ऑफिस आणि भूसंपादन भूमी अभिलेख या तिन्ही संस्थांना आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे.
नाही, कालच कालच दिलेलं आहे.
तुम्ही ज्यावेळी ती मोजणी करत होता बाळू सावंत, त्यावेळी ते अधिकारी वगैरे, त्यावेळी त्यांनी नेमक्या कुठल्या मार्गाबद्दल तुम्हाला सांगितले, कुठल्या मार्गाची सर्वे चालू आहे हा?
हे बघा, पवनार ते पत्र.
जेव्हा त्यांच्याशी संपर्क झाला त्यावेळी हा shaktipeeth mahamargच आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलंय ज्यावेळी मोजणी झाली त्यावेळी. आणि कसं झालंय हे संपर्क ते वरच्या पट्ट्यात म्हणजे पानवळ कॉलेजपासून जो वरचा पट्टा आहे आपला टॉवर हा भाग जो आहे त्या भागात त्यांनी मोजणी प्रक्रिया केली असं समजतंय. परंतु याची कल्पना कोणत्याही प्रकारची कल्पना आम्हाला नव्हती. ज्यावेळी त्यांच्याशी संपर्क झाला तर ते म्हणाले की आमचा हा जो प्रकल्प आहे हा फक्त आम्ही टेंटेटिव्ह सर्वे करतोय, तो सर्वे करतोय तो shaktipeeth महामार्गासाठी करतोय असं त्यांनी सांगितलं. आणि त्याचवेळी आम्ही त्यांना लगेच हा ही प्रक्रिया थांबवा असं त्यांना लगेच सूचित केलं.